Bigg Boss मराठीचा प्रोमो आला आणि त्या प्रोमोमध्ये बिग बॉसची डेटही समजली आणि जेव्हापासून बिग बॉसची डेट समजली आहे, बऱ्याच लोकांचा हा प्रश्न आहे की नक्की यावर्षी बिग बॉसचं टायटल सॉन्ग कधी येणार. आता शेवटचा प्रोमो तर आला आहे, तर टायटल सॉन्ग कधी येणार? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरं देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुमचे एक लाईक जे आहे ते चॅनल ग्रो करण्यासाठी खूप जास्त मदतीचा हात ठरते. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा प्रोमो आला आणि त्यामध्ये सांगितलं की अठ्ठावीस जुलैला संध्याकाळी नऊ वाजता बिग बॉसचा प्रीमियर होणार आहे. त्यानंतर प्रेक्षकांमध्ये हा प्रश्न पडला की यावर्षी टायटल सॉन्ग कधी येणार आहे, बिग बॉसच्या प्रीमियरचं शूट कधी आहे, कंटेस्टंटच्या परफॉर्मन्सचं शूट कधी आहे, सगळी उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार कंटेस्टंटचे परफॉर्मन्स जे होणार आहेत ते होणार आहेत सव्वीस जुलैला. सव्वीस जुलैला कंटेस्टंटच्या परफॉर्मन्सचं शूट आहे, तर सत्तावीस जुलैला बिग बॉसच्या प्रीमियरचं शूट आहे. बिग बॉसच्या टायटल सॉन्गबद्दल जर का बोलायचं झालं तर अजूनपर्यंत अशी कोणतीच बातमी आली नाही की यावर्षी बिग बॉसचं टायटल सॉन्ग येणार की नाही येणार ते. मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला पण टायटल सॉन्गबद्दल अजून एकही अपडेट आली नाही. दरवर्षी बिग बॉसचं टायटल सॉन्ग येत असताना कदाचित यावर्षीसुद्धा ते टायटल सॉन्ग येणार असेल, पण मित्रांनो यावर्षीचा सीझन थोडासा वेगळा आहे, त्यामुळे टायटल सॉन्ग व्यतिरिक्त अजून काहीतरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. टायटल सॉन्गबद्दल अजूनही गोष्टी क्लिअर झाल्या नाही आहेत. जेव्हा काही गोष्टी क्लिअर होतील तेव्हा तुमच्यासमोर व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. पण सध्या तर हीच बातमी आहे की प्रीमियरचं शूटिंग जे आहे ते सत्तावीस जुलैला होणार आहे आणि सव्वीस जुलैला जे आहे ते डान्स परफॉर्मन्सचं शूट होणार आहे. आणि डान्स परफॉर्मन्सच्या शूटच्या आधी चार पाच दिवस अगोदर कंटेस्टंटच्या डान्स परफॉर्मन्सच्या रिहर्सलसुद्धा होणार आहेत. तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल प्लीज मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसंच भारत माता की जय.